माझीवाली ना लई गुणाची आहे.
कराच्या लागे सुटला. चालाकपणात एक जणाची चूक किती महाग पडली बघा. एक जाग्या फिरला, दुसऱ्याच होत्याच नव्हतं झालं, लाभ मात्र तिसऱ्याचा झाला. कोण होते एक नंबरचा मानकरी बड्याल बक्क्या भाई आणि बक्क्या भाईचं निर्विवाद वर्चस्व.
At the front of the car or the back?
Extreme two fifty R. Challenge the extreme.
Another day and you same beat.
कारण सुट्टी म्हणजे या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला महत्वाचा कणा. जे जे सुट्टी ताट होत असते त्याच पुढे काम होत असतंय. कारण सुट्टीला आता आपण बघितलं बराच वेळ खाली गेला, त्यामुळे होत्याच नव्हतं झालं. बऱ्याच जणांनी अंदाज बांधले होते, परंतु त्या अंदाजाला हॅलो तडा गेला.
सन्माननीय चंद्रकांतजी कोकाटे आपल्याला संजय शेठ बोलवत आहेत.